हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपला नवीन व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो आपण बदलापूर स्टेशनपासून 7 किलोमीटर अंतरावर एक भोज गाव आहे आणि भोज गावाच्या बाजूलाच एक भोज डॅम आहे. आपण तिकडे जाणार आहे आणि मस्त निसर्ग आपण कॅप्चर करूया. खूप काय तुम्हाला पाहायला भेटेल तिथे आणि आपण मस्त एक रेसिपी पण बनवूया, मच्छी फ्राय. पण मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो आणि सपोर्ट करा आणि लाईक करा, शेअर करा, सगळं करा मित्रांनो प्लीज. चला मग आपण लवकर निघूया भोज गावात.
आपण कोंडेश्वर गावात आलोय आता. बघा इथून रस्ता जातोय बघा, मस्त गाववाले इथे राहतात. आता बऱ्याच इथं डेव्हलपमेंट झालंय, लोकांनी गाववाल्याने बिल्डिंग बनवल्यात बघा मित्रांनो. हाच रस्ता गेलाय आपल्याला कोंडेश्वरला जायला. बघा मित्रांनो, गाववाल्याची शेती आहे बघा, मंदिर पण आहे. ही शेती काय आता नांगरत केलं काय रे है ना. मस्त निसर्गाचा आनंद घेत घेत चाललोय आम्ही मित्रांनो. तुम्ही पण लवकरच जॉईन व्हा माझ्यासोबत. बदलापूर अंबरनाथ मध्ये असं काय असणार म्हणजे मला पण कल्पना नव्हती एवढी, पण खूपच मस्त निसर्गाचं वातावरण आहे, खूपच मजा येणार आहे. बरंच काय डोंगर भाग आहे. मस्त नारळाची झाडं पण लावल्यात तिकडच्या लोकांनी. एक घर आहे, किती सुंदर घर वाटायला लागले.
चला मग मित्रांनो, आपण पोचलूया भोज डॅमच्या इथे. पण मस्त आपण इथले नजारे व्हिडिओ वगैरे काढू आणि तुम्हाला मस्त इथे रेसिपी बनवून दाखवू. बघा हे छोटंसं पाणी वाहायला लागलं इथून. हे वरतून डोंगरात ते पाणी येतं आणि इथून ह्या खाली सरळ वाहून जातं. हा माझा भाऊ पण बघा लाकडं आणल्यात त्यांनी जमा करून. इकडे काय लाकडं काय भेटत नाही म्हणून माझ्या भावाने लाकडं जमा करून आणल्यात. मच्छी आपण तवा मच्छी फ्राय बनवायची आहे त्यासाठी. चला मग वरच्या साईडला आपण जाऊया. चला मित्रांनो, वरतीच भोज डॅम आहे. मस्त ब्रिटिश लोकांनी हा डॅम बांधलेला आहे इकडे. मी तर पहिल्यांदाच आलोय, माझा भाऊ बऱ्याच वेळा इकडे आलाय म्हणून त्यांनी मस्त ही जागा मला दाखवली आहे. खूपच मजा यायला लागली मला पण. आणि आपली रेसिपी ना, आपल्याला रेसिपी पण बनवायची आहे. बघा कोंबडा कसा ओरडायला लागला इथे. संध्याकाळच्या 5 वाजता पण कोंबडा ओरडतोय. खूपच उंचावर जायचं. खूपच जास्त म्हणजे बोलतात इथं साप आहेत, पण आपल्याला काय आयडिया नाही, आपण पण पहिल्यांदाच आलोय. मस्त नजारा आहे बघा मित्रांनो. थोडंसं अजून वरती इथं शिडी बांधली आहे, त्याच्यावरतून आपण जाऊ. आणि त्या साईडलाच तो भोज डॅम आहे. त्या डॅमचं नाव भोज डॅम ठेवले आहे. बघा मित्रांनो, हा भोज डॅम आहे. आणि हा छोटासा ब्रिज बांधला आहे आणि पाणी काढायचं ते साध्य ते लावले आहे. बघा आता चला आम्ही शोधतो काहीतरी. दम लागला मित्रांनो. त्याच्या खालून आम्ही वरती चढलोय. मजा यायला लागली पण छान वाटते या साईडला येऊन निसर्गाचा आनंद घेतोय. आणि आपली रेसिपी बनवायची आपल्याला लवकरच. इथं पाऊस जेव्हा येतो तेव्हा हे पूर्ण डॅम भरलं जातं. त्या साईडला हाजी मलंगचा डोंगर आहे, त्या डोंगराच्या पाठीमागच हाजी मलंग आहे.
चला मित्रांनो, बघा आम्ही मच्छी फ्राय तवा फ्रायसाठी आग लावतोय. बघा ही चूल पेटवतोय. हवा पण खूप जास्त आहे म्हणून जरा चूल पेटवायला जरा परेशानी व्हायला लागली. तरी आपण ट्राय करूया.
एवढंच.
हा, एकदा आग लागली ना तर मग टेन्शन नाही मग आपल्याला. थोडी थोडी आग लागायला लागली आहे.
ओके.
ओके. चला मित्रांनो, मस्त जर आग आमची चूल पेटली आहे. आपण आता मच्छी मस्त तवा फ्राय करूया. तर मित्रांनो बघा, आम्ही सुरमई मच्छी आणली आहे. आता आपण हिला
उभा घेऊ आडवा. आता जी रेसिपी आहे ती आपल्याला स्टार्ट करायची आहे बनवण्यासाठी आणि त्याचा आस्वाद आपल्याला घ्यायचा आहे आणि तुमच्यापर्यंत पोचवायचा आहे. हा प्रयत्न आमचा चालू आहे. So wait and watch.
मित्रांनो बघा, आम्ही मच्छी फ्राय करण्यासाठी मसाले घेतल्यात. हे हा घेतलंय तांदळाचं पीठ, गरम मसाला, लाल मिर्च पावडर आणि काळी मिरी आणि थोडीशी हळद घेतो. मीठ पण टाकले. तर हळद पण टाकली. आता आपण याला आता पाणी टाकून थोडंसं मिक्स करूया. नंतर याच्यामध्ये मच्छी एक एक करून आपण मस्त फ्राय करूया. तर पाणी टाकू याला. खूपच हवा सुटली आहे, त्या कारणाने आम्हाला जरा बनवायला प्रॉब्लेम होतोय, कारण कदाचित इथे डॅम आहे म्हणून हवा भरपूर सुटत असेल है ना. आपला बऱ्यापैकी. चला मित्रांनो, आता हा मच्छी घेतली आपण, तर हे मसाले सगळे लावून घेऊया आपण. मस्त सुरमई मच्छी आहे मित्र. बघा मित्रांनो, पूर्ण मसाले लावून घेतले याला. मस्त मसाले झाले एकदम लावून घ्यायचे पूर्ण असे. याला आपण नाही इथून परत मसाला मी टाकणार ना त्यात.
हे काय?
नंतर राहू दे, परत लावायचे. तर अमूल बटर टाकतो मित्रांनो. आपला थोडा लिंबू राहिलेला, आपण आता याच्यात लिंबू टाकून घेऊया. थोडंसं बिया आहे, तर लिंबू टाकला की अजून जरा चव चांगली लागती. चला आता, चला मित्रांनो, तवा मस्त गरम झाला. आता अमूल बटर टाकतो. तर अमूल बटर मध्ये आपण मच्छी फ्राय करणार आहे. आपली आता मस्त तवा गरम झालाय, अमूल बटर आपण टाकले. मच्छी फ्राय करायला ठेवूया. चालू ठेवतो. अमूल बटर टाकू आपण. कदाचित गॅस बोलतो, कदाचित चूल आपली तर आपण आता चूल पुन्हा पेटूया.
विजलेली आहे.
मस्त आग लावून घेऊया. याला झाकण ठेवू. चला आता आग लावून घेऊया.
लागली अगं.
लागली?
हा, लागली लागली, हो लागली.
थांब. मस्त लसूण पण टाकलाय मित्रांनो, ते लागणार त्याला. थोडंसं आपण थोडंसं टाकूया. खूपच हवा चालली आहे. आता ह्याला वाफेवर जरा भाजू देऊया. जरा हवा पण खूप आहे म्हणून जरा त्रास व्हायला लागला मित्रांनो. अशा निसर्गाच्या वातावरणामध्ये असं काय बनवायला खूपच खायला एकदम स्वाद येतो. असं कधी बनवा, तुम्हाला पण आवडेल बघा. कसंही बनवा पण टेस्टी बनवा. जरा आपण निसर्गाचा आनंद घेऊया. तुम्ही पण कधी ह्या साईडला या बघा, काय पाहायसारखं आहे, बरेच काय आहे. पीठ पण लावू शकता इथे, बरेच काय बनवू शकतो. मी पुन्हा तुम्हाला काय काय खूप काय दाखवणार पुन्हा आपण भेटूया कधी.
बघा मित्रांनो, मस्त खूपच मस्त चूल झाली आमची. मस्त मच्छी फ्राय होऊन आता अमूल बटरमध्ये एकदम भारी लागतो. माझ्या भावाने मी मस्त एन्जॉय करायला आलो आहे डॅमच्या इथं. एक नंबर मजा येते. तुम्ही पण कधी या मित्रांनो आणि सबस्क्राईब करा मित्रांनो प्लीज. मला बरंच काय बघायला तुम्हाला भेटणार आहे. मला बरंच ठिकाणी जायचे, बरंच काय रेसिपी बनवायच्या, खूप काय काय बरंच काय करायचं, असे बरेच नजारे दाखवायचे आहेत. निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे. चुलीवरचा आनंद वेगळाच मजा आहे. घेऊ आपण परत कधी.
चला मित्रांनो, आपली मच्छी फ्राय झाली आहे. खूप आग आहे म्हणून जरा करपली आहे. काय हरकत नाही, आता निसर्ग वातावरणामध्ये असं होत राहतंय. हवा पण आहे भरपूर. आपण आता खायला तयार आहे मच्छी. खूपच आग लागायला लागली कारण हवेमुळे. अमूल बटरमध्ये आम्ही मित्रांनो आता याला मस्त कांदा लिंबू टाकून आपण दोघं भाऊ मस्त खाणार आहे. फुल एन्जॉय. कारण बरंच हवा होती म्हणून जरा मच्छी बरोबर भाजली नाही आणि जरा भाजली आहे पूर्ण, पण ती थोडीशी करपल्यामुळे जरा काय हरकत नाही, कारण निसर्गाच्या वातावरणाने असं होत राहतंय. चला मग आपण मस्त लिंबू टाकून मस्त खाऊया. ठीक आहे, काढून तर घेऊ.
बघा डॅमच्या इथं आलो. मस्त डॅम आहे, खूपच खोल आहे हा, कारण पावसाच्या टायमाला भरपूर ते पोरं बसल्या त्या ब्रिजच्या वरती, तिथपर्यंत भरला जातो हा डॅम. आता मस्त आम्ही मच्छी फ्राय केली. आता कुठेतरी बसून खातो, कुठेतरी बसू, ह्याच्यावरती ठेव. बघा मित्रांनो, मस्त मच्छी फ्राय झाली या अमूल बटरमध्ये, कारण हवा भरपूर होती म्हणून जरा तवा तापायला जरा प्रॉब्लेम होत होता, पण काय हरकत नाही, कारण निसर्गाच्या वातावरणामध्ये हवा तर सुटतीच, नॅचरल आहे ती. चला आता आपण इथं बसू मस्तपैकी.
बघा मित्रांनो, मस्त आम्ही कांदा कापलाय, लिंबू कापलाय, मस्त मच्छी पण आपली फ्राय मस्त झाली आहे मित्रांनो. अशा निसर्गाच्या वातावरणामध्ये आम्ही दोघं भाऊ मस्त आनंद घेतोय. तुम्ही पण घ्या आणि आमची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा मित्रांनो आणि पूर्णपणे सपोर्ट करा मला. आणि तुम्हाला असेच हमेशा नजारे चांगले चांगले भेटत राहील सदा सारखेच. आणि भरपूर काही तुम्हाला रेसिपी पण भेटणार पाहायला, पण सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. चला
मस्त मित्रांनो, सगळं काय आमचं झालं आहे. मस्त मच्छी फ्राय करून झालं, निसर्ग बघून पण झालं, व्हिडिओ मस्त काढून झाला. बघा आता थोडंसं पाण्याची मजा पण घेऊया. मस्त पाणी वाहायला लागलं, हे पाणी वरतून डोंगरातून येते, एकदम स्वच्छ पाणी, वाहतं पाणी म्हणून खूपच स्वच्छ पाणी आहे. मस्त मजा आली मित्रांनो. बऱ्याच ठिकाणी जायचं आहे, बरंच तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. मस्त निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे मला पण आणि तुम्हाला पण. चला भेटूया, बाय.